शेतकरी बांधवांनो, यावर्षी समाधानकारक असा पाऊस पडलेला आहे आणि गोदावरीच्या पात्रातले सर्व बॅरेजेस जे आहे ते आता पूर्ण क्षमतेने जे आहे ते भरलेले आहेत. तर आपला हा जो काही गंगाखेड परिसर आहे या ठिकाणी आता पुढचं जे काही हे मागचं खरीपातलं सोयाबीन होतं त्याची आता कापणी झाल्याच्या नंतर शेतकरी ऊस लागवडीचं जे आहे ते नियोजन आता करत आहेत. आणि मग अशा वेळेस शेतकऱ्यांना दर्जेदार आणि चांगलं उत्पादन देणारे आणि कारखान्याची त्याचप्रमाणे जे काही आपलं पाडेगाव संशोधन केंद्र असेल, व्ही एस आय असेल, तर ह्यांनी शिफारस केलेल्या ऊसाची जात जी आहे ते आपण लावणं गरजेचं आहे. तर असंच एका प्लॉटला आम्ही आलेलो आहे, सी ओ शहाऐंशी झिरो बत्तीस रोप पद्धतीने लागवड केलेला हा प्लॉट आहे. उत्कृष्ट असं म्हणजे कांड्यांची समान वाढ झालेली आणि उत्कृष्ट असा पोसलेला हा ऊस आहे. तर सदर बेने प्लॉट जो आहे तो संबंधित शेतकरी महोदय बेण्यासाठी जे आहे ते शेतकऱ्यांना विक्रीसाठी देणार आहेत. तर त्यांनी कशा पद्धतीने हे कुठून आणलंय, कशा पद्धतीने लागवड केलेली आहे आणि त्यांचे काय अनुभव आहेत ह्या जातीच्या बाबतीत थोडंसं आपण जे आहे ते माहिती घेऊ. तर नमस्कार, तुमचं पूर्ण नाव, मोबाईल नंबर आणि गावाचं नाव सांगा.
नमस्कार, मी पंकज गिरधारीलाल काकानी, राहणार गंगाखेड, जिल्हा परभणी. मोबाईल नंबर चौऱ्याण्णव दोनशे पंधरा शून्य पंधरा पंधरा.
आता हे जे काही तुम्ही रोप लागवड केली होती तर हे रोप कुठून आणलं होतं आणि कशा पद्धतीने आपली लागवड आहे, किती बाय कितीवर आहे?
ही रोप मी शहाऐंशी झिरो बत्तीसशे बारामतीवरून आणले आहेत आणि ही पाच बाय सव्वा ह्या हिशोबानं हे रोप सगळे लावलेले आहेत.
तर आता वाढीच्या बाबतीत आणि दुसरं म्हणजे महत्वाचं की फुटवे आणि जाडीच्या बाबतीत तुमचे काय अनुभव आहेत त्याचे?
नाही, फुटवे, जाडी, साईज सगळी असं एक वाटतं की सगळी चांगली आहे. आता माझ्यापेक्षा तुम्ही अनुभवी आहात, तुम्ही त्याच्यावर बोललेलं जास्त चांगलं राहील.
बरोबर, होय. हा हा तर शेतकरी बांधवांनो, आपण पाहू शकता उत्कृष्ट असे फुटवे सुद्धा जबरदस्त आहेत. आणि दुसरा विषय, आता जी काही लागवडीसाठी जे काही रसरशीत बेणं लागतं किंवा डोळा जो काही आपला म्हणतो आपण पांगशा फुटलेला नसला पाहिजे, डोळा फुटून आलेला नसला पाहिजे, तो जो आहे तो त्याचा पिवळा रंग जो काही असतो पाचटाच्या आतमध्ये, टोपणाच्या आतमध्ये, तो तशाच पद्धतीने राहायला पाहिजे. आता हे आम्ही इथलं पाचट काढलेलं आहे, पाहू शकता आपण, हे पूर्णपणे डोळे एकदम उत्कृष्ट आहेत. आणि हे बेणं अशा पद्धतीचं रसरशीत म्हणजे नऊ ते दहा महिने झालेलं बेणं जर आपण लागवडीसाठी वापरलं तर निश्चित आपल्याला त्याचे फायदे पुढे उत्पादनासाठी जे आहे ते होणार आहेत. तिथं कुठल्याही प्रकारची मर वगैरे जे आहे ते होणार नाहीये. तर साहेब, आपण हे जे शेतकरी समजा तुम्हाला संपर्क साधतील तर त्यांना जे आहे ते तुम्ही बेण्यासाठी जे आहे ते विक्री करणार आहात. तर आपण त्या ह्याच्यामध्ये लिंकमध्ये सुद्धा आपण नंबर जे आहे ते संबंधित शेतकरी महोदयांचा देणार आहेत. तर ज्या शेतकऱ्यांना आता ऊस लागवड करायची आहे, आपल्या ह्या भागामध्ये बऱ्यापैकी ब्याण्णव शून्य शून्य पाच म्हणून जो काही ऊस लागवड झाला आहे तो तसा पाहायला गेलं तर ती ती जात नाहीये, ती अशीच कुठली तरी अज्ञात अशी जात आहे आणि त्या जातीवर मोठ्या प्रमाणामध्ये तांबेरा रोग येतोय. सोबतच पांढरा शहाऐंशी झिरो बत्तीस म्हणून एक ऊसाची जात आता आपल्या इकडे भागात वाढत आहे, तर तो सी ओ बासष्ट एकशे पंच्याहत्तर ऊस आहे आणि तो महाराष्ट्र शासनानं जो आहे तो लागवडीसाठी बंद केला आहे, कारण की बॅन केला आहे, कारण की त्याला मोठ्या प्रमाणामध्ये चाबुकानी येते आणि ह्या चाबुकानीमुळं आपलं सगळं ऊसाचं क्षेत्र जे आहे ते नष्ट होतं. दुसऱ्या वर्षी त्याचा खोडवा सुद्धा व्यवस्थित येत नाही आणि त्याच्यामुळं शासनानं शिफारस केलेल्या अशा ह्या उच्च दर्जाच्या उच्च साखर उतारा देणाऱ्या आणि उच्च उत्पादन देणाऱ्या सी ओ शहाऐंशी झिरो बत्तीसची आपण लागवड करावी असं जे आहे ते आमची पूर्ण ट्वेंटी वन शुगर्स युनिट क्रमांक दोनच्या टीमच्या माध्यमातून जे आहे ते शेतकरी बांधवांना आवाहन राहील. धन्यवाद.